राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. कांदा दरामध्ये लवकरच होणार सुधारणा. तर मित्रांनो, बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर तीनशे, सरसंदर एक हजार, जास्तीत जास्त दर पंधराशे दहा रुपये क्विंटल. पुणे मांजरी या ठिकाणी आवक पंच्याण्णव क्विंटल, कमीत कमी सहाशे, सरसंद्र एक हजार, जास्तीत जास्त चौदाशे रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक सातशे तेहतीस क्विंटल, कमीत कमी चारशे, सरसंद्र नऊशे पन्नास, जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, बाजार समिती दौंड केडगाव या ठिकाणी आवक तेहतीसशे सत्तावन्न क्विंटल, कमीत कमी दोनशे, सरसंद्र चौदाशे, जास्तीत जास्त बावीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर आवक तीन हजार अकरा क्विंटल, कमीत कमी तीनशे, सरसंद्र चौदाशे पन्नास, जास्तीत जास्त एकवीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक बारा हजार पंच्याण्णव क्विंटल, कमीत कमी पाचशे, सरसंद्र अकराशे, जास्तीत जास्त सतराशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, होते आजचे पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.